बुलढाण्यात एक आगळावेगळा विवाह सोहळा पार पडला. मानस फाउंडेशन आणि शिवसाई परिवाराच्या वतीनं विधवा महिलांचा पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा पार पडला. यामध्ये पाच जोडपी विवाहबद्ध झाली. विधवा, घटस्फोटित आणि एकल महिलांना समाजामध्ये सन्मानाची वागणूक मिळावी यासाठी दत्तात्रय लहाने यांनी मानस फाउंडेशनच्या माध्यमातून राज्यभरात एक चळवळ उभी केली आहे. यामध्ये प्रामुख्यानं विधवा पुनर्विवाह, त्यांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि सोबतच विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी मानस फाउंडेशनकडून पुढाकार घेतला जातोय. आजपर्यंत पाच वेळा हे पुनर्विवाह सोहळे आयोजित करण्यात आले असून त्यामध्ये एकशे पंधरा जोडपे विवाहबद्ध झाले आहेत आणि आज त्यांचे सुखाचे संसार सुरळीतपणे सुरू आहे. या आगळ्या वेगळ्या पुनर्विवाह सोहळ्यासाठी पिंपरी चिंचवड येथील पोलीस उपायुक्त श्वेता खेडकर, बुलढाण्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांच्यासह शेकडो एकल महिला व पुरुष उपस्थित होते. पहिल्या लग्नाप्रमाणेच वाजत गाजत या जोडप्यांची मिरवणूक काढण्यात आली आणि सर्व सोपस्कार पार पाडण्यात आले. मानस फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली ही चळवळ आता व्यापक होताना दिसतीये.
खरं तर ज्या समाजामध्ये आपला जन्म होतो, आपण लहानाचे मोठे होतो, वाढतो, त्या समाजाप्रती आपले काहीतरी देणं लागतं आणि तीच भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी मानस फाउंडेशन असेल किंवा शिवसाई संघटना असेल यांच्या वतीने आज या ठिकाणी पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिला मेळावा आयोजित केलेला होता. खरं तर मी एकाच वाक्यामध्ये त्याचं वर्णन करणार आहे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. एवढं मोठं कार्य या संस्थांनी केलेलं आहे. आणि खरं तर एक जो समाजातला उपेक्षित दुर्लक्षित घटक असतो, खरं तर याच्याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं असतं. त्या घटकाकडं या संघटनेने सामाजिक उपक्रम म्हणून लक्ष दिलेलं आहे.
मानस फाउंडेशन आणि शिवशाही फाउंडेशन यांच्या वतीने हा जो पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा जो मेळावा घेतला आहे, खरंच या भावना आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही. आणि ज्यांनी ज्यांनी याचं आयोजन केलं आहे, जे आयोजक आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. पुन्हा असंच ज्या या महिला ज्या आहेत, ज्यांना खरंच गरजू महिला आहेत, त्यांच्या त्यांचं काम जे करत या फाउंडेशनचं हे असंच सुरू राहो.
आम्ही यावर्षी विधवा घटस्फोटित या महिलांना एक आत्मबळ यावं यासाठी दुर्गा देवीची स्थापना केली आणि त्याचे सर्व जे विधी आहेत ते एकल महिलांच्या हस्ते ते करून घेतले आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एकल महिला मेळावा आणि सामूहिक पुनर्विवाह सोहळा घेतला. हा आमचा पाचवा सामूहिक पुनर्विवाह सोहळा आहे. या सोहळ्यामध्ये आज पाच लग्न लागले आहेत.
मागच्या वर्षी साहेबाकडे मी बायोडाटा दिला होताच. साहेबाकडे बायोडाटा दिल्यानंतर प्रज्ञा मॅडमने मला सहकार्य केलं आणि नंतर त्याच्या स्टॉपची होमगार्ड म्हणून रमा खंडाळे हे त्यानं संबंध पाहिला.